कळी चांगली निघाली. हो, ही कळी तुम्ही म्हणते हा प्रॉब्लेम चालला आहे.
हा, ती कवळकी निघली आहे, म्हणजे आता शेंडा निघालाय, ती निघू द्या, काय अडचण नाही.
पण ह्याच्या अगोदर कधी दाखवत नव्हतं असं.
आता ही हाईटला लागलं, म्हणजे उंचीला लागले. हळू काय सुद्धा प्रॉब्लेम.
त्याचा काही प्रॉब्लेम नाही ना?
पिकलर म्हणजे तो शेंडा.
म्हणजे 2 दिवसापूर्वी काय दिसत नव्हतं, त्या 2 दिवसातच दिसायला लागलं.
नमस्कार.
सर नमस्कार.
नमस्ते. किती ह्याच्यात मर किती झाली काय?
ते 450 झाले तुम्ही.
किती रुपये ते?
15,000.
15.
मी पण मग असं म्हटलं नाही का, रोपा लेट दिला ते लय भार झाला आम्हाला.
<laughs>
आम्ही तर त्यावेळेला बोललो थोडंसं.
नाही, एकच गडबड आमच्याकडून झाली आहे. तक्रार कुणाची सुद्धा नाही किंवा मरझरीची किंवा कशाची, फक्त एक तक्रार वेळेत गेलं नाही. ती आता काय मॅनेजर साहेबाकडून जरा चुकलं गेलं नियोजन. गेल्या वर्षी जे पुनरावृत्ती होणी म्हणून ह्या वर्षी केलं ती
आमच्या मनात ह्या वर्षी लई होतं N21 लावायचं, आमच्या नशिबात नव्हतं.
नशिबात नव्हतं तुमचं.
एक नंबर जोड आहे बरं का.
मी म्हणतो तुम्हाला काय सोडलं काय चालते प्लॉटच्या बद्दल माझं काय हेच नाही, प्लॉट माझा चांगलाच आहे.
काळं की फुलं आहे आमच्या, एवढं काळं की नाही.
हां.
रोप काळोखी सोडत नाही, सुरुवात झालेली रोपाची ती शेवटपर्यंत काळोखी सोडत नाही. नाही, ही मापात ही आले पण मापात मल्चिंगला टाकणार. झाडाच्या बाबतीत अजिबात कसलंही कमी नाही देणार, फक्त हाईट घ्या.
फुगवून सोडा, गावातनं मळ्याकडे येतच नाही.
टॉप, तुम्ही टॉपमध्ये आहे, टॉपमध्ये.
आ?
हो साहेब, आता एवढं गवत आहे, ह्याच्यावर किती कीटक आहे ते काय हवा आहे किती
काय नाही.
हाय, ही पांढरी माशी थ्रिप्स पण आहे.
ते का का रिझन काय?
म्हणजे रिझन म्हणजे आता वातावरण पण ह्युमिडिटी पण आहे, पण व्हायरस आहे.
नव नव, आता ही जी रोप आहे ते हे आता आपण बघतोय, ह्याच्यावर कुठल्याही प्रकारचा पांढऱ्या माशाचा अटॅक दिसत नाही किंवा कुठल्या रोगाचा अटॅक दिसत नाही. ही तर गवत आहे, ह्याच्यावर सगळं कीटक.
नाही, आता ट्रीटमेंट पण आहे आणि रोपं पण आपल्याच नर्सरीतले येते, मग त्यामुळे आणि ही रफनेस पण आहे तसा राहतोय शेवटपर्यंत प्लॉटला. म्हणजे रोपं जर घेऊन गेलं असलं तर आणि ट्रीटमेंट बी रफनेस पण राहतो, त्यामुळे हे होत नाही. ट्रीटमेंट आहे, सुरुवातीपासून ट्रीटमेंट आहे.
नाही, बदल काय नाही. एक थोडंसं म्हणजे फक्त एवढंच एक बदल.
बदल नाही ना, बदल नाही, त्यामुळे व्हायरस आमच्या सुद्धा एवढी त्रस्त झाली ती
बरोबर
हो साहेब,
व्हायरसने एक तर घ्या.
बरोबर.
बदल एवढाच की आता तुमचा स्प्रे असला आलटून पालटून होते, एखादा औषध मिळालं नसलं तर फटसा घ्यायचा आणि परत
हा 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 हा, ती चालतंय, पण आमच्या ते अशी झाली, ते आता रडकुंडी आली, पण तेच त्यांना एक माझं एक बाकीत होतं, 15 ते 20 दिवसांनी हे रिटर्न येणार शेड्यूल न्यायला. एक ठराविक 8-10 जण आहेत, व्हायरसनं पॅक झाले ते आता.
बरोबर आहे.
मग ती माहीतच होतं ही डबल येणार माग. बनगरवाडी आमच्यातली आहे तिथली.
हा हा हा
शेड्यूल मध्ये खाली वर करायचं, ह्याचं एक वापरायचं, त्याचं एक वापरायचं.
तसं केलं तर मिळत बसत नाही.
आता महाराजांनी विचारायचं, मला रोज एक दिवस चुकत नाही मी फोन.
मेळच बसत नाही.
रोज एकमेकांना फोन
आता आम्हाला तरी एक्सपिरियन्स काय नाही. एक तुम्ही फोन उचलत नसल्यामुळे आम्हाला गुरु आता येणे दोन नंबर.
आता ही आपलं सलगर आहे, तिथं प्लॉट आहे, तर सगळ्यांचं व्हायरसवर आहे.
हे आता हे साहेब, हे फॉरेस्ट आहे, हे सलगर आणि हे आपण उभारले बेळंकी.
आपलं नाहीच. बिरंकी.
आम्ही सलगरचं.
बरोबर.
सलगरला आहे.